नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शिक्षण संचालनालय, माध्यमिक व उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचं एक पत्र आपल्याला आज बघायचं आहे. पत्राचा विषय आहे सन 2025-26च्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त शिक्षक समायोजनाबाबत हे पत्र आहे. 4 फेब्रुवारी 2026चं, आपल्या याच महिन्याचं आहे. तर प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद सर्व, शिक्षण निरीक्षक पश्चिम दक्षिण उत्तर बृहन्मुंबई, तर या सर्वांसाठीचं हे पत्र आहे. पत्राचा विषय अतिरिक्त शिक्षकांच्या समायोजनाबाबत या शैक्षणिक वर्षाची 2025-26च्या संच मान्यतेनुसार काय नियमावली राहणार आहे ते आपण या पत्राद्वारे जाणून घेणार आहोत. उपरोक्त विषयाबाबत कळविण्यात येते की शासन निर्णय दिनांक 15/3/2024 अन्वये राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील अतिरिक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाबाबत अनुसरायची सुधारित कार्यपद्धती विशद केली आहे. तसेच संदर्भ क्रमांक 2 अन्वये दिलेली स्थगिती उठवण्यात येत आहे. सन 2025-26ची संचमान्यता शासन निर्णय दिनांक 15/3/2024मधील सुधारित संचमान्यता निकषानुसार शाळा व्यवस्थापन प्रकारानुसार दिनांक 23/10/2025 रोजीच्या पटावर नोंद असलेल्या आधार वैध विद्यार्थी संख्येनुसार माहे डिसेंबर 2025मध्ये शिक्षणाधिकारी लॉगिनला उपलब्ध करून देण्यात आली आहे. शासन निर्णय दिनांक 15/3/2024 अन्वये निर्गमित अतिरिक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाबाबत अनुसरायची सुधारित कार्यपद्धतीबाबत महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक व केंद्रप्रमुख सभा व इतर यांनी माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे याचिका क्रमांक 5456/2025 दाखल केली असून सदर याचिकेमध्ये माननीय न्यायालयाने दिनांक 23/4/2025 रोजी जैसे थे आदेश पारित केलेले असल्याने सन 2024-25च्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाबाबत कार्यवाही स्थगिती होती. माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल याचिका क्रमांक 5456/2025मध्ये माननीय उच्च न्यायालयाने 14/11/2025 रोजीच्या आदेशान्वये शासन निर्णय दिनांक 15/3/2024च्या शासन निर्णयान्वये समायोजनाच्या प्रक्रियेच्या अनुषंगाने दाखल केलेल्या याचिका क्रमांक 5456/2025सह इतर सर्व याचिका निकाली काढलेल्या आहे. तद अनुषंगाने शासन निर्णय दिनांक 15/3/2024मधील तरतुदीनुसार 2025-26च्या संचमान्यतेन्वये अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाबाबतची रिक्त जागा, संवर्ग, विषय, इयत्तानिहाय व अतिरिक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची तात्पुरती यादी दिनांक 13/2/2026पर्यंत घोषित करावी, अशा सूचना आपल्याला या पत्रात दिलेल्या आहेत. तदनुसार सन 2024-25च्या संचमान्यतेनुसार अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाबाबत शासन निर्णय दिनांक 15/3/2024मधील तरतुदी अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाबाबतची जिल्हा स्तरावरील कार्यवाही दिनांक 3/3/2026पर्यंत करावी. तदनंतर जिल्हा स्तरावरील समायोजनाची कारवाई पूर्ण झाल्यानंतर रिक्त जागा, संवर्ग, विषय, इयत्तानिहाय व अतिरिक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची तात्पुरती यादी शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक यांनी विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयास 10/3/2026 पूर्वी सादर करावी. विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी अनुदान प्रकार व व्यवस्थापन प्रकारानुसार समान असणाऱ्या रिक्त पदावर अतिरिक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची विभाग स्तरावर समायोजन प्रक्रिया दिनांक 25/3/2026पर्यंत पूर्ण करावी व उर्वरित रिक्त पदांचा तपशील, अतिरिक्त कर्मचारी यादी, रिक्त पदांचा प्रवर्ग, विषय, अनुदानाचा व्यवस्थापनाचा प्रकारासह संचालनालयास 31/3/2026 रोजी सायंकाळी 5पर्यंत सादर करावे. दिनांक 3/3/2026पर्यंत जिल्हा स्तरावरील आणि दिनांक 25/3/2026 रोजी विभाग स्तरावर समायोजन झाल्यानंतर समायोजन झालेल्या शिक्षकांचे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे यांचे वेतन अनुदान मूळ शाळेतून अहिरत केले जाणार नाही, याची दक्षता घ्यावी. सदरचे देयक मूळ शाखेतून अहिरत झाल्यास त्याची जबाबदारी निश्चित केली जाईल, याची नोंद घ्यावी. शिक्षणाधिकारी माध्यमिक व शिक्षण उपसंचालक यांनी सन 2025-26च्या संचमान्यतेनुसार शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी समायोजनाची प्रक्रिया उपरोक्त नमूद केलेल्या कालावधीत पूर्ण करून विभागीय शिक्षण संचालक, उपसंचालक यांनी रिक्त पदांचा तपशील, अतिरिक्त कर्मचारी यादी व रिक्त पदांचा प्रवर्ग, विषय, अनुदानाचा प्रकार, व्यवस्थापनाच्या प्रकारासह संचालनालयास सोबत जोडलेल्या नमुन्यातील तपशिलासह 31/3/2026पर्यंत सादर करावा. सदर बाब प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक स्तराला लागू आहे. आता एक तक्ता आपल्याला या सर्व प्रक्रियेचं बनवून दिलेला आहे. सन 2025-26चं एक वेळापत्रक, अतिरिक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाबाबतचं पूर्ण वेळापत्रक तारखेसह जिल्हास्तर, विभागस्तर आणि राज्यस्तर कसं असणार आहे त्याचं एक चार्ट आपल्याला बनवून दिलेला आहे. त्याच्यात आपण बघू शकतो सर्वात आधी जिल्हास्तर काय काय प्रक्रिया होणार आहे. सर्वात आधी 13/2/2026 रोजी रिक्त जागा, संवर्ग, विषय, इयत्तानिहाय तात्पुरती यादी घोषित करणे, तसेच अतिरिक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची तात्पुरती यादी घोषित करणे. म्हणजे येत्या 13 तारखेपर्यंत सर्व व्यवस्थापनांना आपल्या शाळेतील रिक्त जागा, तसेच जर कोणी शिक्षक जागेनुसार, विषयानुसार, संवर्गानुसार, इयत्ता निहाय जर अतिरिक्त होत असेल तर त्यांची एक तात्पुरती यादी 13/2/2026 पर्यंत घोषित करणार आहे, घोषित करावी लागणार आहे. त्यानंतर 20/2/2026 पर्यंत या यादीवर कोणाला आक्षेप असेल तर त्या आक्षेप आणि हरकती नोंदवण्यासाठीची वेळ दिलेली आहे. आणि त्यानंतर 25/2/2026 या तारखेपर्यंत रिक्त जागा व अतिरिक्त कर्मचाऱ्यांची अंतिम यादी घोषित करणे गरजेचे आहे. म्हणजे 13/2 पासून सुरू होणारी ही प्रक्रिया 25/2/2026 पर्यंत व्यवस्थापनाच्या स्तरावर पूर्ण होणार आहे. त्यानंतर 3/3/2026 रोजी समुपदेशनाद्वारे समायोजन करण्यात येणार आहे. ही सर्व प्रक्रिया झाल्यानंतर विभाग स्तराची प्रक्रिया 6/3/2026 पासून सुरू होणार आहे आणि विभाग स्तरावर यादी सादर करणे 6/3/2026, 10/3/2026 विभाग स्तरावरील रिक्त जागा, संवर्ग, विषय, इयत्तानिहाय तसे अतिरिक्त कर्मचाऱ्यांची तात्पुरती यादी घोषित करणे. त्यानंतर 16/3/2026 आक्षेप व हरकती घेणे आणि 20/3/2026 जागा व अतिरिक्त कर्मचाऱ्यांची यादी अंतिम यादी घोषित करणे आणि मग त्यानंतर 25/3/2026ला समुपदेशनाद्वारे समायोजन करणे आणि शेवटचा टप्पा राज्यस्तर 31/3/2026ला राज्यस्तरावर यादी सादर करणे. तर 13/2 पासून सुरू होणारी ही प्रक्रिया 31/3/2026 पर्यंत समायोजनाची पूर्ण होणार आहे राज्यस्तरापर्यंत आणि अंतिम यादी घोषित होणार आहे. उपरोक्त प्रकरणी सन 2025-26च्या संच मान्यतेनुसार रिक्त अतिरिक्त पदांची पडताळणी करून अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे समायोजन वरील वेळापत्रकानुसार करण्यात यावे. हे पत्र काढलेलं आहे डॉक्टर महेश पालकर, शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक, तसेच शरद गोसावी, शिक्षण संचालक, प्राथमिक शिक्षण संचालनालय, पुणे. आणि या पत्राद्वारे आपल्याला अतिरिक्त शिक्षकांच्या समायोजनाची प्रक्रिया कशा पद्धतीने पार पाडली जाणार आहे या सर्व गोष्टींची माहिती दिलेली आहे. सर्व व्यवस्थापनात काम करणाऱ्या सर्व शिक्षक मित्रांसाठी एक महत्त्वाचं पत्र आहे. तर अशाच महत्त्वाच्या आणि माहितीपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ जर आपल्याला बघायचे असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. वेतन, वेतनेतर समस्या, पदवीधर शिक्षक वेतन श्रेणी, त्याच्यानंतर त्यामधील उणिवा, समस्या, वेतन श्रेणीविषयी काही माहिती, शाळा स्तरावरची काही माहिती, शिक्षकांसाठी उपयोगी अशी माहिती आपल्या चॅनलवर आपण नेहमीच देत असतो. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर या व्हिडिओला शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.